रागाच्या भरात आपण काहीही बोलून जातो, पण शेवटी आपल्या एकमेकांवर इतका जीव असतो ना की आपण क्षणभरसुद्धा त्या व्यक्तीपासून दूर राहू शकत नाही. देवानं सुंदर अशी भेट दिली आहे, ती म्हणजे तू. पहिलं प्रेम सोडून गेलं, पण दुसरं प्रेम आयुष्य उघडून गेलं. का नको बदलू मी? तू बदलली नाहीस का? चल, मी चुकीचा असेल, पण तू बरोबर होतीस का? बापाच्या प्रत्येक निर्णयावर होकार आहे माझा. आपण कोणासाठी नाही तर आपल्या फ्युचर हजबंडसाठी लॉयल आहोत. अनोळखी मुलासोबत लग्नाला होकार दिला मी, पण आवडत्या मुलाबद्दल घरी सांगणं अवघड गेलं मला. घरातून पळून जाऊन कधी पोट भरत नसतं, पण ही गोष्ट माझ्या वडिलांनी सांगितली आहे. बाळा, ज्याच्या संग लग्न लावून देईल ना मी, तो तुला जगासमोर बायको म्हणून स्वीकारेल आणि कधी उपाशी नाही झोपू देणार. जो पळवून नेईल ना तो कधी काळी तुझ्या चारित्र्यावर बोट उचलेल. जे आईबापाची नाही झाली ती माझी काय होईल असं बोलेल. तो घरी बायको असतानाही तिच्याकडे येत होता. ती वेडी त्याला प्रेम समजत होती. केला तिनं स्वतःचा संसार उद्ध्वस्त. असा कसा तो प्रियकर दुरून तमाशा बघत होता. चर्चा होऊ नये गावात म्हणून लेकीला झाकलं गेलं. प्रेम तर दोघांचं पण होतं, मग एकालाच का कापलं गेलं? आम्ही मुली सर्व काही करू शकतो, फक्त वडिलांच्या शब्दापुढं नाही जाऊ शकत. तुझ्यासाठी जीव पण दिला असता, पण तुझ्यापेक्षा आईबापाची इज्जत जास्त महत्त्वाची वाटली मला. खूप काही सांगायचं होतं तुला, पण हिंमत कधीच झालीच नाही. आयुष्यात एकदा भेटायचं होतं तुला, पण तू नसेल माझ्या एवढा वेडा. आयुष्यभर माझ्या लक्षात राहील तुझा चेहरा. तुला आठवत नसेल मी, पण तुझी दररोज आठवण काढते मी. काढलं कुणी प्रेमाचं नाव तर तुझं नाव असेल माझ्या ओठात. माफ कर मला, ओठावर मी नाही आणू शकत. माहिती आहे मला मी तुझी राधा आहे, चुकून मी मीरा बनले. कुंकू पुसलं तिचं तर तिनं जगायचं नाही का? पोटाला भूक लागते तशी शरीराला भूक लागत नाही का? येणार मी तुझ्या लग्नात, मला बघून घाबरू नको फक्त. नाही करणार लग्नात तमाशा, फक्त मला बघून रडू नकोस. ओ हॅलो, एक मिनिट ऐक माझं. कशाचं टेन्शन आहे एवढं सांग मला. व्यक्त हो माझ्याजवळ. तुला काय वाटतंय, तू उदास राहिल्यानं सर्व काही ठीक होईल? नाही बाळा, काही ठीक होणार नाही. आयुष्य खूप अवघड वाटतंय. तू थोडा विचार कर ना.
कुणाच्या आयुष्यात आपलं जवळचं कोणीच नाही आहे. तुझ्याकडं ॲटलिस्ट मी तरी आहे. माझ्यासोबत बोलायला, माझ्या खांद्यावर डोकं ठेवून व्यक्त व्हायला मी आहे. काय होतंय सांग मला. घरचे जर आपल्या लग्नाला नाही म्हणत असतील तरीही बिनधास्त सांग मला. मी नाही काही बोलणार. पण अबोला धरू नकोस, शांत राहू नकोस, आतल्या आत मन मारू नकोस. मन जळत राहील तुझं. आजपर्यंत मी तुला साथ दिली आहे, तुझ्यासोबत आहे, यापुढेही राहीन. कदाचित आपलं नातं वेगळं असेल, घरच्यांच्यामुळं आपल्यात दुरावा येईल, प्रेम संपुष्टात येईल, पण एक मित्र सखा म्हणून तुझ्या प्रत्येक प्रॉब्लेममध्ये मी तुझ्यासोबत असेन. त्यामुळे टेन्शन घेऊ नको. सगळं काही मला सांग, सगळं मला शेअर कर. मी तुझाच आहे.